नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याकडे पैसा कमी आहे का? पैशाला जास्त रस्ते फुटत आहेत का? कर्जबाजारी झाला आहात का? घर नाही आहे का? मुलांच्या शिक्षणासाठी पैसा खर्च होत आहे का? सरकारी नोकरी नाही आहे का? नोकरीच लागत नाही आहे का? तब्येतच तुमची बरी होत नाही आहे का? अशा अनेक गोष्टींवर आपली मॅजिक बॉक्स आहे. तर मॅजिक बॉक्स, बाटली, दुसरा ह्याचा बॉक्स, लक्ष्मी बॉक्स आणि एक पोटली, हे बिनधास्त तुम्ही घ्या. हे सगळ्यावर तुमच्या काम करणार आहे. तर जे जे अजून मॅजिक बॉक्स बुक करायचे राहिले असतील त्यांच्यापाशी वेळ आहे 15 दिवसाचा, तर पटापट मॅजिक बॉक्स करा. बॉटल घ्यायची असली बॉटल घ्या. सगळ्यावरच्या ऑफर मी चालू ठेवलेल्या आहेत. कुंचम 2500 रुपयाला आहे. आता त्याच्यावरची साडीची ऑफर बंद झालेली आहे, पण कुंचम फार महत्त्वाचा आहे, कारण नवरात्राच्या 9 रेमेडी आपल्याला कुंचम बरोबरच करायच्या आहेत आणि आपल्या जीवनामधली सगळी दुःख, दारिद्र्य, आरोग्य जर बिघडलं असेल हे सगळं आपल्याला त्याच्यातनं काढायचं आहे. त्यासाठी कुंचम बॉक्स, दिवाळी पोटली काही ना काही तुमच्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. ते वरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस बघा, बाकी सगळी माहिती तुम्हाला तिथं कळेल. तर आज घेऊन आले मी तुमच्यासाठी घटस्थापना जवळ आली आहे. घट कसा बसवायचा, काय कसा बसवायचा ह्याचे भरपूर सारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पण असतील, तर मी तो व्हिडिओ करत नाहीये. तर एक घट बसवता बसवता नवग्रह आपले कसे आपण खुश करून घेऊ शकतो हे तुम्हाला सांगते. की माता दुर्गाचा, आई भवानीचा, ज्याचा कुणाचा तुमचा घट बसत असेल त्याच वेळी आपल्या घरातल्या सगळ्यांचे नवग्रह कसे आपण खुश करून घेऊ शकतो हे आपण बघूया. नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश. त्यामुळे नवग्रह खुश पाहिजे. त्यासाठी नवरात्री घट बसवताना, नवरात्रीच्या घटस्थापनेच्या दिवशी करायची रेमेडी असं. तर घट जो असतो तो सप्तधान्याचा असतो. त्यात जर आपण 2 धान्य घातली तर नवग्रहाची धान्य सुद्धा आपले नवग्रह करतातच करतात, पण आणखीन त्यामध्ये ते त्यांना तर होणारच आहेत नवग्रह आपले नीट, पण कलशाच्या आत काय घालावं म्हणजे आपल्या घरातल्या सगळ्यांचे नवग्रह चांगले होतील. शनीची साडेसाती असो, राहूची बाधा असो, केतूची बाधा असो, गुरु बारावा असो, अजून काही असो, चंद्रबळ कमी असो, सगळं नीट होण्यासाठी या 9 दिवसाच्या या शक्तीचा, या युनिव्हर्समधल्या पॉवरचा आपल्याला खूप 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 जास्त हे करून घ्यायचं आहे. तर चला, नवग्रहाची शक्ती, एक नवीन सुरुवात, कलशामध्ये काय काय घालायचं नवरात्राच्या म्हणजे नवग्रह खुश होतील, याला आपण आता सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिल्यांदा पहिला ग्रहाला सूर्य, सूर्यग्रहासाठी एक 4-5 गहू आपण त्या घटामध्ये घालायचे आहेत. गहू घटामध्ये घालताना घरातल्या सगळ्यांची नावं घ्यायची आहेत आणि सांगायचं आहे, हे सूर्यदेवता या या व्यक्तींना सुखी ठेव म्हणून, कारण त्यामुळं आत्मविश्वास वाढतो आणि सरकारी नोकरींची कामं होतात. दुसरा येतो चंद्र, त्यासाठी 4 अक्षदा त्यामध्ये पांढऱ्या घालायच्या आहेत, म्हणजे मनामध्ये ताकद मिळते, आत्मविश्वास मिळतो. मनाची जी गडबड असते किंवा मानसिक रोगी जे कोणी घरात असतात या सगळ्याचा चंद्र बळकट होतो. नंतर येतो गुरु आणि त्याचं घालायचंय आपल्याला एक हळकुंड, म्हणजे घरामध्ये ज्यांचा गुरु चांगला नसेल त्यांच्या सगळ्यांची नावं सगळ्यांची घ्यायची. तुम्हाला पत्रिका माहीत असो नसो काही नसो, प्रत्येक ग्रहाचं नाव घ्यायचं आणि तेवढं तेवढं त्यामध्ये घालायचं. व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. पुढचं येतो शुक्र. शुक्र हा पैशाला कारक आहे म्हणून 1 रुपयाचं नाणं हे आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. चांदीचा शिक्का घातला तरी चालेल. पुढं येतो केतू, त्याला जव घालायचे आहेत थोडेसे, अनायसे आलेलेच असतात आपल्याला पेरण्यासाठी, तर थोडेसे जव घालायचे आहेत. सगळ्यांची नावं घ्यायची. जवामुळं किंवा केतूच्या ह्यामुळं घराला, आपल्याला, बिझनेसला, नोकरीला कशालाही नजर लागत नाही, त्यामुळं ते पण घ्यायचं. त्याच्या पुढे येतात शनी महाराज, त्यांचा आवडती गोष्ट म्हणजे काळे तीळ. तर काळे तीळ सुद्धा आपण एवढे एवढे सगळं चिमट चिमट घाला, जास्त काही घालू नका, पण ते सगळ्यांची नावं घेऊन घाला. आणि त्यानंतर घाला दुर्वा राहूसाठी, तर वाईट घटना कोणत्याही आपल्या घरात घडणार नाहीत. मंगळ येतो, कर्जबाजार असेल, प्रॉपर्टी होत नसेल तर लाल मसूरचे 4 दाणे हे त्या घटामध्ये तुम्ही घाला. बुधग्रह घरातल्या मुलांची बुद्धी तेज पाहिजे, आपली बुद्धी तेज पाहिजे, या सगळ्या गोष्टीसाठी मुलं होत नाहीयेत, या सगळ्या गोष्टीसाठी 5 वेलची घटामध्ये घालायच्या आहेत. आणि आता हे सगळं आपलं घालून झालं, त्याच्या पुढं 9 दिवस घटस्थापना होईल, घटातलं त्यातच राहील. पुढं काय करायचं हे विचारायच्या आधीच नीट ऐका की पुढं हे करायचं, घटस्थापना आपली झाल्यावर या सगळ्यातलं जे पाणी असतं त्याच्यात आंब्याचं पान घाला, विड्याचं पान घाला आणि घरातल्या सगळीकडं हे पाणी शिंपडा. प्रत्येक घरातल्या माणसाच्या अंगावर हे पाणी शिंपडा आणि मग राहिलेलं पाणी वाहत्या पाण्यात सोडा किंवा आपल्या घरातल्या झाडांमध्ये घालून टाका. बाकी त्यातलं आपल्याला काही काढायचं नाहीये, रुपया कोणाला गरीबाला देऊन टाका, त्याच्यातला काही वापर करू शकता तुम्ही, स्वतःपाशी सुद्धा ठेवू शकता रुपया. आणि बाकी हे जे सगळं आपण घातलंय ते सगळं युनिव्हर्सला देऊन टाका. तुमच्यापाशी माती असेल मातीत घाला, झाडात घाला, तुळशीत घालू नका. पाणी असेल तर पाण्यात सोडून द्या. हे आपल्याला घट उठवू त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर व्यवस्थित सगळी माहिती मी दिलेली आहे व्हिडिओची, तर सगळ्यांनी या प्रकारे घटस्थापनेमध्ये करून बघा काय अनुभव येतात तुमचे हे सांगायला तुम्हीच पुन्हा व्हिडिओमध्ये या आणि छान छान कमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. दिवाळी धमाकामध्ये एवढ्या ऑफरमध्ये तुम्हाला वस्तू मिळणार आहेत, नवीन नवीन छान छान वस्तू मिळणार आहेत. हे बघा मनी बाउल सिट्रीनचा सुद्धा आता आलेला आहे.
तर या प्रकारच्या अनेक साऱ्या नव्या गोष्टी तुम्हाला छान ऑफरमध्ये मी घेऊन येणार आहे. तर वरती दिलेल्या नंबरचे स्टेटस जरूर बघा. लक्ष्मी बॉक्स जरूर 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 बुक करा. ऑफर चालू आहे. कुंचम जरूर बुक करा. त्यानंतर दिवाळी धमाका पोटली माझी ती बुक करा किंवा दुसरा बॉक्स आहे दिवाळी छोटा बॉक्स तो बुक करा. काहीही करा, दिवाळीत तुमच्यापर्यंत माझी रेकी पोचावी एवढीच इच्छा आहे. 500 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंतच्या वस्तू आपण सगळ्या दिवाळीसाठी ठेवलेल्या आहेत. तर जेवढं प्रेम करता तेवढंच प्रेम करत राहा आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही स्टेटसला येऊन माझ्याशी बोलू शकता. ज्यांच्या ऑर्डर पोचल्या नसतील त्यांच्या लवकरच पोचतील. ग्रुपमध्ये ज्यांना घेतलं नसेल त्यांनाही लवकरात लवकर घेतलं जाईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.